फ्लॉवर्स बघ, फ्लॉवर्स फ्लॉवर्स. इकडे बघ माझ्याकडे, इकडे बघ.
हा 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 चला पलीकडे.
नमस्कार, मी स्मिता, स्मिताज ब्लॉग या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे हादग्याच्या फुलांची भाजी कशी बनवायची. तर मम्मीने आणि रेयांशने हादग्याची फुले जाऊन आणली होती, ताजी ताजी झाडाची काढून आणली होती. नातू आणि आजीने सकाळी सकाळी ती फुले छान अशी ताजी घेऊन आले होते, तर ते मी निवडत आहे. तर पाकळ्या पाकळ्या बाजूला घेऊन त्या तोडून घ्यायच्या अर्ध्या अर्ध्या, आणि त्याच्यामध्ये एक पराग असतो तोही काढून घ्यायचा. तो पराग आहे ना, त्याच्यामध्ये बारीक असा दोऱ्यासारखा छोटासा पराग असतो, तो को काढून घ्यायचा. तो जर भाजीमध्ये गेला तर भाजी कडवट लागते, म्हणून त्याला बाजूला काढून टाकायचा. नंतर भाजी नीट करायची, आपण जशी भाजी नीट करतो तसंच करायचं. त्याच्यामध्ये आळी किडा आहे का बघायचं आणि मग धुवायची स्वच्छ. स्वच्छ धुतल्यानंतर आपण कढईत किंवा तव्यात करू शकता. इकडे मम्मीने तव्यामध्ये ती भाजी केलेली आहे. तर त्याच्यामध्ये लसूण, मीठ, हळद, तिखट आणि डाळ, शेंगदाण्याचं कूट असं घालून परतून घ्यायचं आणि थोडीशी शिजवून घ्यायची, खूप छान लागते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.